हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? तर काल सोमवार होता, तर मी मंदिरात गेले होते. चल तर चला सगळ्यांनी दर्शन करून घेऊया. हर हर महादेव. तुमच्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण होऊ दे अशीच अपेक्षा करते. चला व्हिडिओला स्टार्ट करूया. काय करते तू?
मम्मी.
चहा पिती? काय देऊ अजून? चहा पितीये अनु. चहा कशी पितीये? किती सात आहे का तू अनुडा? एवढा पसारा तू नीट ठेवायचा, मी आता सांगते. काय उचलून ठेवायचा नाही तर लय मार खाशील तू. तुला कोण पसारा कर म्हणलं? आगाऊपणा करती.
मम्मी.
हम्म.
हा.
हम्म.
कधी करते?
काय करते? ती दगड कचऱ्यात टाकते घाणे. कचऱ्यात टाक. टाकली काय? तूच आणली ना, तुझाच आहे बॉल तो, दुसऱ्या कोणाचा असणार?
अनुच.
अनुचाच आहे ना मग. हा मम्मी.
मम्मी, तुझी बॅग करतो, तुझी बॅग.
काय?
तुझी बॅग.
माझी बॅग मला काय माहिती कुठं.
तिथं खाली हाय.
नाही आहे.
तिथं खाली हाय. दीदी एकदम. जल्दी थांब.
हर हर महादेव. तर परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आणू चालले आता, आणूचं चाललंय काम, आणूचं चाललंय ते मैत्रिणीसोबत खेळणं आणि काय म्हणतात त्याला, काम वगैरे तर झालेलं आहे.
म्हणून घेते.
माझं काम झालेलं असलं तरी घरात असा पसारा राहतो तुम्ही बघू शकता. म्हणजे ही पोरगी काही शांत बसतच नाही, पसारा करत असते. आणि मला माहिती आहे मला कंटिन्युटी नाही आहे त्यामध्ये, कंटिन्युटी नाही आहे. काय म्हणतात त्याला, रोज व्हिडिओचं जर लईच हे चाललं आहे, माझं पूर्ण मूड डाऊन झाला आहे. मी काय सांगू तुम्हाला, कारण व्ह्यूज वगैरे येत नाही तर मला असं वाटतं काढून काय फायदा, तर असं वाटायला लागलं आहे. जाऊ दे, आपण आपलं काम करत राहायचं. इथपर्यंत आलो आहे, व्ह्यूज कमी होत चाललेत, म्हणजे काहीच फरक पडत नाही आहे. काय कधी होतात ते, कधी रिकवर होतं आहे मला काहीच माहिती नाही आहे. इतक्या जवळ येऊन मी परत असं पाठीमागं चालले.
चला आता कडं आपल्याकडं दुसरं ऑप्शन पण नाही आहे आणि काय करणार मग. आणि आणि चाललंय आता काम माझं. ए काय ते टाक तिकडं, ती दे तिला, दे तिला, नाही खावं ते. तर आता मी काल राशन भरून आणलेलं, आंबे दिले मम्मीनी आणि आंबे वगैरे दिलेले आहेत. तर असं वाटतं नाही वर्षी आंबेच खाल्ले नाही आहेत मी, त्याच्यामुळे ना मम्मीनी चांगले आंबे आणले. आई ती आई असते. तर इथं इडलीचं भिजवलं आहे, कारण उद्या मला इडली करायची आहे, खूप खायची इच्छा झाली. तांदूळ तर ऑलरेडी होते, कारण राशनचे तांदूळ गावाकडनं आलेले होते. तर राशन दिलेलं आहे घरच्यांनी, म्हणून यावेळेस काय राशन जास्त भरलेलं नाही, थोडंच राशन भरलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. तर हे राशन मी भरलेलं आहे. तर हे राशन भरलं तर ह्याच्यामध्ये आता फक्त मी काय भरलेलं आहे, शेंगदाणे तर गावाकडनं आलेले नाही आहेत मला, ना चहापत्ती येते ना ते लोक हे काय म्हणतात त्याला हे पाठवतात, साबणं बिबणं तर पाठवतात, ते तर आपल्याला लागतातच. तर मला डाळी वगैरे त्यांनी पाठवले, तांदूळ वगैरे पाठवलेत. मग त्याच्यामुळं खूप असं म्हणजे काय म्हणतात बचत झाली. आणि त्या तेच मग तेच पैसे अन्वीचं खाऊ आणायला, परत त्याच्यानंतर साबण, त्याच्यानंतर हे असतं पावडर वरच्या गोष्टी असतात काही, ते आणायला बरं पडतं आहे का नाही. आणि तेलाचं तर मी आधीच भर भरलेलं असतं, तेलाचे डब्बाच भरते मी, म्हणजे तीन मला कमीत कमी चार महिने जातं. मग तो बॉक्स असतो ना तेलाचा, तो भरते, तर मला चार महिने जातं. मग चार महिने मला तेलाचं टेन्शन नसतं. परत त्याच्यानंतर तेच पैसे मग आणूचा खाऊ महाग येतो, कारण काजू बदाम हे असतात, मग तेच पैसे त्याच्यामध्ये लागतात. मग असं थोडीफार बचत करते, थोड्या ह्याच्यातून थोडं बचत होते, पण तेच पैसे दुसरं दूध बीध आणण्यात नाही का जातात. मग तेवढ्या ह्याच्यामध्ये मी मॅनेज करते, कारण कसं असतं गृहिणीलाच माहिती असतं घरात किती लागतं किती नाही. आणि मी वायफळ पैसे अजिबात खर्च करत नाही. जर या महिन्यात हे जा कमी पडलं तर त्या महिन्यात ते जास्त भरायचं आणि त्याचेच पैसे पुढं वाचून दुधाला बिधाला वरवरच्या गोष्टी आणायच्या, हे असं मी करत असते. इथं आणू आहे. तर मला कोणतर म्हणलं होतं की म्हणजे ह्याच्याच घरचे मला म्हटले होते की ही पैसे ना वाया घालवती, राशन भरती, असं करती, बापरे, मला असं बोलले होते ते लोकं की उगाच्या उगं पैसे. आता तुम्ही तर मला साबणं बिबणं देत नाही किंवा वरवरचं जे लागतं साखर हे सगळंच तुम्ही तर पाठवून देत नाही. आता एवढं तर घरात लागतंच, आता हे तुम्ही बघू शकता. अजून न काल आणलं होतं आणि इतकी महागाई वाढली, पाचशेची नोट नेली की ते दोन मिनटात हे होतं. लिक्विड असतात घरात, कारण लहान लेकरू आहे, फरशी बिरशी पुसायला लागतं, तर लिक्विड वगैरे असतात. परत त्याच्यानंतर निरमा असतो घ्या, कारण मला हे सांगावं लागतं काही, असंच तोंडवर करून कोणी पण बोलतं की ही असेच पैसे खर्च करते. यार माझे वा वडील वारले होते, मी घर सांभाळले सा किती माझे वडील सहावीत असताना मी या वार पप्पा माझे वडील वारले होते तेव्हापासून मी एकटी घर सांभाळले. माझी मम्मी कामाला जायची. मग संसार कसा करायचा आहे तर त्यांनी मला सांगू नये. आता त्यांचं काय बाबा, शेत आहे, सगळं आहे त्यांचं, पूर्ण गावाकडं कसंही चालतं, त्यांना काय निरमा लागत नाही ना काय लागत नाही. I think त्यांना लागत नाही आहे की नाही, म्हणून दुसऱ्यांना बोलतात ते. तर त्यांचं काय सगळं चालून जातं तिथं. पण इथं जे माहिती येतं, आता शहर आहे म्हटल्यावर थोडंफार, शहरात नाही सगळीकडे लागतं काही, गावाकडं पण लागतं. निरमा साबण नाही लागत का? नाही वापरत का कोणी? हां, शेतात काय उगवणार तुम्ही? भाजीपाला उगवणार, परत त्याच्यानंतर डाळी उगवणार, आणि वरचं काय करणार? तेल पाणी सगळं कुठून आणणार? गपकी आम्ही आणि कुंकू लावते. तर हे असं काही बोलणं होतं त्यांचं, पण जाऊ दे म्हणले, मी मनावर नाही घेतलं. असं सगळ्या गोष्टी मनावर घेत बसल्यावर आपलं काही राहणारच नाही. सो एवढं काय भरलेलं आहे, ते साबणं आहेत, कोलगेट आहे, परत त्याच्यानंतर साखर आहे. दोन दिवस साखर संपली होती, मी दहा दहा रुपयाची साखर, मला इतकी चीड येत होती. तर असं पटकन आम्ही इथं काय जवळ पण नाही, खाली उतरून जावा, परत दोन मजले खाली उतरून जावा, परत आणा. नवऱ्याला सांगितलं तर तो अजिबात जात नाही.
मम्मी याच्यात हाय का?
मग असं करावं लागतं, मग एवढं मॅनेज करावं लागतं. तेवढं मॅनेज करण्यातून थोडे पैसे वाचतात, तेच पैसे दुधाला बिधाला यूज करावे लागतात. तर असं काहीतरी आहे माझं, म्हणजे कसं वाचवायचं हे मी बघते. जास्त मी खर्च करत नाही, जेवढं लागतं तेवढंच घरात आणते, जेवढं आपल्याला गरज आहे तेवढीच आणायचं, जास्त नाही आणायचं. आणि तेच पैसे दुसऱ्या कशाला तरी लावायचे आणि ठेवायचं, असं माझं आहे. तर वायफळ खर्च तर मी करत नाही. कशी साखर खाती बघायची, ठेव तिकडं साखरेचा डब्बा, हिला बरोबर माहिती. तर चला आता हे सा सगळं मला मोकळं करून डब्यात भरायचं आहे. या महिन्यात एवढंच राशन, कारण गावाकडच्यांनी दिलं त्यांचे तेवढे आभार की नाही का कमी पडला, म्हणजे यावेळेस जरा वाचले. मग ते पैसे आता दुधाला वगैरे कामाला येईल, तिच्या पप्पाला गाडीला वगैरे नाही का जायला कामाला येतील, कारण दीर तर गाडी घेऊन जातो, त्याला मग रिक्षाने जावं लागतं, तेवढे तेच पैसे त्याला कामाला येतील. मग खूप हेल्प झाली. मग असं आधी दिसत नव्हतं त्यांना, आता दिसायला लागले, म्हणजे आता पाठवू लागलेत. आधी क अजिबात पाठवत बिठवत नव्हते, तर आता पाठवत नशीब माझं. दाणं सगळं काढायला लागली आहे ऑलरेडी, भरायचंच जाऊ दे काढू दे. सो अशा प्रकारे आहे आपली कथा. तर तुम्ही पण असं महिन्याच्या ह्याच्यातून तुम्ही वाचू शकता. काढायचं चाललंय तर तुम्ही आज महिन्याच्या ह्याच्यातून वाचू शकता, महिन्याचं राशनमधून थोडं थोडं वाचू शकता, तेवढंच भरायचं. पण कसं करायचं की आज तुमच्याकडे हे जास्त आहे तर ते भरू नका. तेलाचं तेलाचं कारण तेलाचे भाव वर खाली होत राहतात, जेव्हा कमी झाला तेव्हा पटकन काही डब्बा वगैरे घेऊन टाका, नाहीतर मी डब्बा शक्यतो मोठा घेत नाही, मला नाही परवडत. किती बाराशे रुपयामध्ये त्याच्यामध्ये तेरा चौदा पाकिटं येतात, मग ते मला जातात चार पाच महिने. त्याच्यामुळं मग मला तेलाचं टेन्शन नसतं, मी एकदाच भरून घेते. आणि एक तेलाचं पाकीट घ्यायला चार पिशव्या घ्यायला की पाचशे रुपये तिथंच जातात. तेच पाचशे रुपये वाचतात, मग त्याच्यातून अन्वीचा खाऊ वगैरे येतो. मग एकदाच असं काहीतरी करते मी, म्हणजे आप आपल्याला पण बरं पडतं आणि राशन पण पूर्ण होतं. तर असं काहीतरी आहे घ माझं नियोजन महिन्याचं राशनचं. आणि माझं ऐकून खूप जणांनी हे केलेलं आहे. माझी मावशी, माझ्या मावशीला सांगितलं तर माझी मावशी पण तसंच करायला लागली. ती म्हणजे खरंच माझी खूप बचत होती. आणि माझ्या आत्या पण तसंच करायला लागली. आत्या नाही, माझी मामी पण तशीच करायला लागली. ती मला विचारत होती तू कसं करती असं तसं. म्हणले एकाच महिन्यात कुठं तर जास्त घेत जा, नंतर तेच पैसे वाचतात असं तसं. मग ती पण तसंच करायला लागली. तर मला म्हणली हुशार आहे. म्हणलं बाई इतके दिवस आता नवऱ्याचं जर जरी हे कमी बजेटमध्ये असलं तर त्या बजेटमधून कसं वाचवायचं आणि कसं करायचं हे आपल्यालाच कळतं, जरी त्यांना कळत नसलं तरी. तर असं करायचं असतं, म्हणजे एखाद्याला फायदा तरी चला माझ्या या ह्याच्याने टेक्निकनी कोणाला तरी फायदा झाला आणि तुम्हाला येईल अशा अशी अपेक्षा करते. आणि तुम्ही तर बघितलंच असेल आजचा होता माझा हा डेली रुटीन. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.